नमस्कार मंडळी, 2 दिवसापूर्वी मी एक खरवसाचो व्हिडिओ पोस्ट केलेले, तर बऱ्याच जणांनी म्हाका कमेंट केली की तू पूर्ण व्हिडिओ टाक, पूर्ण व्हिडिओ कशाक टाकूक नाही. तर खरवसाच्या रेसिपीचो एक व्हिडिओ मी मागे पोस्ट केलेले, पण कदाचित बऱ्याच जणांनी तो बघूक नसतलो आणि नेमको माझ्याकडे चीक होतो आता, तर म्हटलं एक व्हिडिओ बनवूया खरवसचो आणि तुमका सगळ्यांका दाखवूया. आमच्याकडे गावाक संध्याकाळचे 4 वाजलेत आता. इकडे कसा दृश्य मी तुमका दाखवते. ह्या बघा. ह्या ऑफिस टाइमचं झाड आहे का संध्याकाळची फुलं फुलतात. मी नेहमी गुळाचो खरवस करते कारण माका गुळाचो आवडता. साखरेचो खरवस करताना त्याच्यात वेलची घालतात, पण गुळाचो खरवस करताना मी जिरा आणि हळदीची पाना घालते. तर त्याप्रमाणे मी खरवस करतले. पण आता झाला असा की 4 वाजले आणि 4:30 माझ्या मुलाची शाळा सुटता, तेव्हा म्हाका तेका आणूक जावक होया. तर मी थोडीशी प्रिपरेशन आता करतलोय, तेका घेऊन येतलोय आणि मग पुढचो उरलेलो करतलोय. ह्यो बघा, ह्यो चीक असा मी डब्यात ओतून ह्याच्यासाठी ठेवलोय, कारण मी डब्यात करते, तर डब्याच्या मापान माका करूक बरा पडतला म्हणून मी डब्यात ओतून घेतलं. ह्या गुळ माका किसूचा, पण गुळाक इले नेमके मुंगे, तर मुंगे जाऊची वाट बघूया, तोपर्यंत जिलाक घेऊन येऊया शाळेतून. बरेच मुंगे येले आहेत. आता काही जण सांगतले मुंगे येलेला गुळ खाऊ नको, पण मी खातलोय. मुंगे येलेला गुळ खाऊन काय जाणार नाही. साखरेका येतात, गोड पदार्थांका मुंगे येतलेच, त्यांच्या नावान थोडासा बाजू करून ठेवायचा आणि बाकीचं खायचं, होय की नाही? तर ह्या गुळ मी थोड्या वेळान किसतलोय, खाली जाऊन हळदीची पानं आणतलोय आणि जिरा वाटतलोय आणि मग मी तुमका पुढची प्रोसेस दाखवतोय. तोपर्यंत मी शाळेत जाऊन येते. इले मी प्रसादाक घेऊन शाळेतून आणि आता बघितले तर गुळाचे मुंगे गेले, तर गुळ किसूक घेऊया. खालती जाऊन लपान रवले डॅम बीस. चला तर आता किशी. थोडासा जिरा आम्ही मिक्सराक वाटतले. आम्ही हळद लावली आहे खाली, तर त्याचा ह्या हळदीचा पान मी घेऊन इलोय. आता पावसाळा संपलो, त्याच्यामुळे हळद मराक लागली आहे, पिवळी झालीत पाना. हळदीचा कसा असता माहिती आहे, जरी त्यांका पाणी मिळालं ना तरी ह्या सीझनला हळद अशी मरताच आणि मग त्याचे मुंडले असतात, ते खणाचे असतात आणि खणात परत पावसाच्या आधी लावचे असतात, म्हणजे ती परत त्यांका हिरवी पालवी येता. ह्या मी गुळ किसून घेतलोय. मगाशी जा मी गुळ तुमका दाखवलंय ना, आता थोडासा माका कमी पडला, माका आणखी गुळ घेवचा लागला. तर आता ह्या गुळ मी ह्या चिकात घालतले. चीक तुमका दिसतो नाही कारण माझ्याकडे तो अँगल माका सेट करू येणार नाही.
ह्या गूळ मी थोडा थोडा करून चिकात घालतले आणि चव बघतले. आणि आपल्या चवीप्रमाणे जितके आपणाक गोड हवा तितके गूळ घालायचा. गूळ घातला की मी थोडीशी हळद घालते, तर तुमका दाखवते मी पुढचं. गूळ सगळा व्यवस्थित खलासर ह्या ढवळीत रवाक व्हया. गुळाचे खडे अजिबात रवता नाही. माझे अजून थोडे असत शिल्लक, हे बघा. तोपर्यंत मी जिरा वाटून घेतलं. एका हातात माका मोबाईल धरूचो लागता म्हणून माका उघडून दाखवूक येणार नाही तुमका. नाही ना. आणि जिरा नेहमी ह्या चिकातच वाटायचा, म्हणजे थोडंसं चीक घ्यायचो चमच्यान, तो मिक्सरच्या भांड्यात घालायचो आणि त्याच्यातच जिरा वाटायचा. खरवसाचा जेव्हा जिरा आपण वाटतो तेव्हा त्याच्यात अजिबात पाणी घालायचं नाही. हे बघा, मी उघडून ठेवलं आहे आता. जिरा व्यवस्थित वाटाक नाही असा, कारण क्वांटिटी अगदीच कमी आहे. मिक्सरच्या ब्लेडाच्या खालती रवता आता, त्याच्यामुळे माका परत वाटूक आहे. जा मी गूळ घेतलेले ना त्याच्यापैकी इतक्यासाच शिल्लक रवला. हा एकत्र केला तर इतक्यासा होता ना, बाकी सगळा माका लागला. खरवसाक गूळ खूप लागता. जिरा मी परत वाटले पण तरी पण तो व्यवस्थित वाटाक नाही, तर असा ते मी असाच घालतोय. एका ढवळायचा, थोडीशी हळद घालायची आणि वरती हळदीची पानं घालून शिजत ठेवून द्यायचं. थोडीशी हळद. तुम्ही म्हणताल माझी बरणी एकसारखी कशी, ही हळदीची बरणी, ही मगाची जिऱ्याची बरणी, तर ते मी सेटात एकत्र घेतलेले. हळद घालून ठेवूया. हळद जरा कमी झाली ना, जराशी होई आणखी. आणि आता हळदीचं पान घालूया. मगाचा हळदीचं पान मी थोडासा घेतलंय, कापलंय आणि ह्याच्यात घातलं. तर ह्याच्यात मी काय काय घातलंय सांगा. गूळ घातलंय, हळद घातलंय, जिरा घातलंय आणि हळदीचं पान. काल माका काही लोकांनी सांगितलं की तू जायफळ घाल किंवा वेलची घाल, तर ते पदार्थ आम्ही जेव्हा साखरेचो खरवस करतो ना त्याच्यात घालतो. गुळाच्या खरवसात ह्या आम्ही इतक्याच घालतो.
दिसता मा तुमका? ह्यो माझो डबो, ह्यो बघा, जाम भरलो हा. तर हेका मी कुकरात ठेवतलय. कुकरात खाली भरपूर पाणी घालतलय, डब्याचं झाकण लावतलय, म्हणजे डब्यात पाणी शिरायचं नाही. आणि मग कुकर अर्धो तास ठेवून देतलय. तर बंद करूया. ह्यो माझो कुकर. कुकरच्या रंगार जाऊ नका प्लीज. <laughs> त्याच्यावरसून माका कमेंट येतात, गो तो तवो जरा घास, गो तो कुकर जरा घास. घासतय मी, असं काही नाही, घाशीत असते, पण तरी पण ते परत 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 रंगत राहत. रोज घासलो तरी रोज परत खराब जातं, कारण आमच्याकडे व्याप खूप असतात. तर पाणी घालूया ह्याच्यात जास्ती आणि मग डबो ठेवूया. तर आम्ही पाणी घालते कुकरात. हो डबो. झाकण पण गेला. हां, ओके. आता एका अर्धो तास गॅसवर ठेवतलय. अर्ध्या तासान कुकर थंड झालो की उघडून बघतलय आतमध्ये शिजलो की नाही. व्यवस्थित शिजलो असा तर ठीक आहे, नाही तर पुन्हा झाकण लावून परत 15 एक मिनटं ठेवतले. तर तेव्हा मी तुमका उघडून दाखवते. हां, आता आधी एका शिजवून घेऊया. आमच्याकडे गोबर गॅस असल्यामुळे ह्या एक बरा, म्हणजे जास्ती सिलेंडर वापरूचो लागणार नाही. आम्ही गोबर गॅसवरच जास्त सगळं करतो. कुकराक ठेवून दिले मी अर्ध्या तासासाठी. घड्याळात वाजले 5:20, म्हणजे आता आम्ही साधारण 6क 10 मिनटं असताना कुकर बंद करूया. घड्याळात वाजले 6, मी 6क 10 मिनटं असताना कुकर उघडणार असतंय, पण थोडं उशीर झालो माका वर येऊक, मी बेडे करून गेलेले खालती. 6 वाजलेत. आमच्याकडे काळोख जायत इलो. आमच्याकडे काळोख झालो आणि कुकर व्यवस्थित थंड झालो, तर मी आता उघडते, बघूया हा व्यवस्थित झालो काय. परत एकदा सांगतोय, कुकरच्या रंगार जाऊ नको. वाफ येता, गरम हा. थंड केले मी पण, तरी पण अजून गरमच हा. प्रसाद, जरा मोबाईल धर रे, असो मोबाईल धर. झाकण उघडू जा, कॅमेऱ्यावरचं बोट काढ रे. हां, बाहेरच गेला. बघा, दाखवा, आतमध्ये दाखव डब्यात. असो धर, असो. बघा.
वा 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 वा, चिरावर तेल सगळा. ह्यो बघा, सुरी घालून बघूया. हा, जिरा वरचा बाजूक काढला की आतमध्ये असतो मऊ मऊ खरवस. ह्यो बघा, दिसलो? ह्याचे ना तुकडे पाडतले मी थंड झालो की, आणि मग तुमका तुकडे पाडले की दाखवते. हा, तर मंडळी, मी अँगल सेट करून बसलोय आणि आता ह्यो डबो म्हाका परातीर ओतूचो. त्या दिवशी जो मी व्हिडिओ टाकलेला ना खरवसाचो, त्याच्यापेक्षा ह्या खरवसाक जरा जास्त पाणी सुटलं, त्याच्यामुळे केक सारखो अखंड येता की नाही म्हाका कळणार नाही. म्हाका वाटतं हो मोडतलो, कारण हलता म्हणजे असो असो केला ना डबो की तो हलता, असो स्टेडी गोळो नाही केक सारखो. तरी पण बघूया. हा, गरम आहे. वाफ येता, तुमका दिसता काय व्हिडिओ? अरे वा, इलो. हे बघा, इलो. म्हाका वाटलं मोडतलो. दिसता? म्हणजे खूप लुकलुकीत, म्हणजे स्पंजी झालो. हे बघा, असं केलं ना, हे बघा, की आतमध्ये दाबान वर येता, म्हणजे पाव दाबल्यावर कसं वर येता तसं एकदम असं स्पंजी झालो आणि हलता. मी ना कॅमेरा वर धरून दाखवते तुमका. हा, ही बघा, दिसली वाफ, दिसली मग किती वाफ येता बघा.
हे बघा, आणि हलता कसो दाखवते बघा. हे बघा, म्हणजे असं केलं ना की अक्षरशः तो असं स्पंजी झालो, असं डबडबता. हे बघा, दिसलं ना, असं होतं. इतक्या पाणी आतमध्ये जिरला. पाणी असं होतं, पाणी जर खरवस होतं तर तो गोड होता. तर म्हणजे एकंदर काय, तर त्या दिवशीच्या खरवसापेक्षा ह्यो खरवस भारी झाला. ह्यो डबो, ह्यो बघा, डबो व्यवस्थित सुटलो. कापी आहे का? चला कापी. काहीतरीच गरम आहे. हा, मेले मोडलो. दिसलो? मस्त झालो ना? आणि किती उंचीचं झालं बघा, म्हणजे असं केकच वाटतं ना. हो बघा. तर खरवस मी नेहमी मस्त करते, खरंच नेहमी खरवस मस्त करते मी. आता काही लोक सांगतले आमका कसा कळतला, आमका करून दाखव, आमका खाऊक घाल, मगच आमका कळतला. तर खरंच मस्त झालो आणि वाफ येता मरणाची. पण माका ना असो कधी एकदा खाताय असं जाता खरवस, जरी गरम असलो तरी, कारण माका प्रचंड आवडता. आता मी नेतले ताका फॅन घालते आणि मस्तपैकी बसान खातले. तर माझी रेसिपी कशी वाटली सांगा. आणि माझे व्हिडिओ अगदी तोडके मोडके असतात, साधे असतात, तर ते सांभाळून घ्या. चला तर, जय महाराष्ट्र.